हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 8 मार्च वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते आणि या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो आणि त्यासोबतच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा या व्रतामुळे पूर्ण होत असतात. यासोबतच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपले सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, इडापिडा, प्रखर पितृदोष हे सर्व नष्ट होतील आणि कठीणातील कठीण इच्छा या आपल्या पूर्ण होतील. तर फक्त 24 तासामध्ये तुम्हाला याचा अनुभव सुद्धा येईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. असं म्हटलं जातं की महाशिवरात्र जी आहे तर ती अतिशय शुभ आणि महत्वाची तिथी मानली जाते. तर या दिवशी व्रत केलं तर भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि इतकं महत्व या व्रताला दिलं जातं. जितकी महत्वाची ही पूजा मानली जाते तितकंच महत्व आपल्या शरीर शुद्धीकरणाला सुद्धा मानलं जातं. आपण एखाद्या दिवशी काही विशिष्ट उपाय करत असतो किंवा सेवा करत असतो तर त्यावेळेला आपल्याला जे शरीर शुद्धीकरण आहे तर ते सुद्धा होणं तितकंच महत्वाचं असतं. बऱ्याच वेळेला आपण अनेक प्रकारचे दोष आपल्याला लागलेले असतात आणि नकारात्मकता आपल्यामध्ये असते, नजर दोष आपल्याला लागलेले असतात आणि अशा वेळेला जेव्हा आपण पूजा करतो, व्रत करतो किंवा उपाय करतो तर त्याचं सुद्धा आपल्याला फळ हे मिळत नाही. तर अशा वेळेला आपण जर शरीर शुद्धीकरण केलं तर त्या उपायांचं किंवा त्या सेवेचं किंवा त्या पूजेचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठून स्नान करायचं आहे. सकाळी जर तुम्हाला लवकर उठणं शक्य झालं तर आवर्जून उठा. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडंसं पंचामृत टाकायचं आहे. आता आंघोळीचं पाणी तुम्ही उद्याच्या दिवशी थंड पाणी वापरण्याचा प्रयत्न करा, पण जर शक्य नसेल तर गरम पाण्याने केले तरी सुद्धा चालेल. तर या पाण्यामध्ये आपल्याला चमचाभर पंचामृत टाकायचं आहे. पंचामृताने तुम्हाला उद्या स्नान करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पंचामृताने जर आपण स्नान केलं तर आपल्या सगळ्या इडापिडा, नकारात्मक शक्ती, नजरदोष, पितृदोष हे सर्व नष्ट होतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होत असतात. त्यामुळे चमचाभर तुम्हाला पंचामृत हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
तर उद्याच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं, तर शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यातलंच थोडंसं पंचामृत जे आहे तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्राचा तुम्हाला जप करत स्नान करायचं आहे आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्यतो पांढऱ्या कलरचे कपडे तुम्ही उद्या आवर्जून घालण्याचा प्रयत्न करा. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या सर्व देवी देवतांची पंचोपचारे पूजा तुम्हाला करायची आहे आणि शिवलिंगाची सुद्धा तुम्हाला विशेष पूजा करायची आहे. शिवलिंगावरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पांढऱ्या रंगाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर अशी ही तुम्हाला उद्या महाशिवरात्रीच्या दिवसाची सुरुवात करायची आहे आणि व्रत सुद्धा करायचं आहे. व्रत करताना तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर भगवान शिवशंकर हे अतिशय भोळे देवता आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या हाकेला लगेचच धावून जात असतात आणि आपल्या भक्तांवरती प्रसन्न होत असतात. त्यामुळे तुम्हाला व्रत करताना सकाळी पूजा झाली की तुम्हाला संकल्प करायचा आहे किंवा हा संकल्प तुम्ही अगदी पूजेच्या आधी केला तरी सुद्धा चालेल. तर तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला संकल्प करून व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला दिवसभर व्रत करायचं आहे. आणि यानंतर हा उपाय सुद्धा तुम्हाला सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर करायचा आहे. तुमचं शरीर शुद्धीकरण होईल तेव्हा तुम्हाला या व्रताचं फळ हे निश्चितच प्राप्त होईल आणि तुम्ही जी पूजा करणार आहात तर त्या पूजेचं फळ सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळेल. यानंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला काही उपाय सुद्धा करायचा आहे. त्यापैकी तुम्हाला 21 तांदळाचा प्रभावशाली उपाय उद्या करायचा आहे. 21 अखंड तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत हे जे पांढरे तांदूळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या भात बनवताना त्या भातामध्ये तुम्ही टाकू शकता आणि खाऊ शकता. तर अशा पद्धतीने इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही 21 तांदळाचा हा प्रभावशाली उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. आयुष्यात फक्त कष्ट असेल आणि दारिद्र्य दुःख असेल तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे, तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. उद्या महाशिवरात्र आहे तर उद्याच्या दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडाला जे 7 काटे असतात तर ते तुम्हाला तोडून आणायचे आहेत. काटे जे आहेत तर ती घरी आणायचे आहे. धोत्राचा एक फळ सुद्धा तुम्हाला आणायचं आहे. यानंतर एक स्वच्छ तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. यानंतर तुम्हाला जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि धोत्र्याचं फळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. देठ आपल्या साईडला आलं पाहिजे अशा पद्धतीने हे फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि या फळावरती तुम्हाला एक एक जे काटा आहे तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे.
अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणत हे तुम्हाला 7 काटे वेगवेगळे अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकर यांना प्रार्थना करायची आहे की जे काटे मी अर्पण केलेले आहेत तर ते फक्त काटे नाहीत, तर माझ्या आयुष्यातले हे सर्व दुःख कष्ट आहेत आणि जे मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, तर माझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद कायम टिकून राहू द्या आणि माझ्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होऊ द्या, असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुम्हाला घरी परत यायचं आहे. शिवलिंगावरती आपण कधीही काटे अर्पण करत नाही, पण महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा श्रावण महिना जो असतो तर अशा दिवशी आपण बेलाच्या झाडांचे जे काटे असतात तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. तर हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावशाली असा उपाय मानला जातो, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. नवरा बायकोचं पटत नसेल, घरामध्ये वादविवाद होत असतील, घरामध्ये सुख नसेल तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.